नमस्कार मित्रांनो, सोजन अथर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहे आरोलीमध्ये आणि आरोलीमध्ये आपल्याला काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आपल्या इथे कोकणामध्ये ओपन अंडरआर्मच्या टुर्नामेंट पाहायला मिळतात दिवसाच्या.
चला, आता झाले सामन्यामध्ये सोमेश्वर बी हा संघ. कृपया आपणास विनंती आहे की आपण इथं या ठिकाणी दाखल होऊन सुद्धा नावनोंदणी करत नाहीये.
आणि मित्रांनो, आपल्याला माईकचा आवाज जास्त आहे, माझा आवाज येणार नाही, कारण मित्रांनो प्रत्येक वेळी माझा आवाज जास्तच असतो.
मंडळाच्या वतीनं अशा सूचना या ठिकाणी प्राप्त होत आहेत की
आणि जे आपल्याला कोकणामध्ये आज जे पाहायला मिळते ना, ते नाईट अंडरआर्मच्या टुर्नामेंट आहेत आणि ते आरवलीमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
एक अर्धा ते पाऊण तासामध्ये आपण जर नाव नोंदणी निश्चित नाही केली तर प्रवेश फी मध्ये वाढ करण्यात येईल.
कारण मित्रांनो, ह्या पाठच्या साईडला आहे ना, इथं चिंच म्हणून स्टेडियम ओळखलं जातं आणि तेच आज चिंच स्टेडियम आहे ना, ओपन अंडरआर्मची टुर्नामेंट पाहायला मिळते.
आणि जो सामना आता तीन षटकांचा खेळला जाणार आहे, जर तुम्ही लवकरात लवकर नाव नोंदणी केली नाही तर मंडळाच्या अशा सूचना या ठिकाणी प्राप्त झाल्या की सामना फक्त दोन षटकांचा खेळला जाईल.
आणि ह्या साईडला मित्रांनो व्ह्यू आहे ना, एकदम भारीच आहे. आणि जर असा हा व्ह्यू आहे ना, आपल्या कोकणामध्ये आज पहिल्यांदाच आपल्याला हा उपक्रम पाहायला मिळतोय. कोकणातील हे टुर्नामेंट बघायला गेलं ना, ओर आरोलीमध्ये ओपन अंडरआर्मच्या टुर्नामेंट नाईटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
कृपया आपण या ठिकाणी सूरज मोहन सामन्याला रंगत येऊ दे, सामना चालू होऊ दे.
आणि हे मित्रांनो आयोजित आहेत ना, एकदम भारीच आहे.
सूरज, आपण समालोचन कक्षामध्ये या.
कारण आयोजन आणि नियोजन हे करणं आहे ना, आज कोकणातील हे टुर्नामेंट आपल्याला पाहायला मिळते आरोलीमध्ये. आणि चिंच स्टेडियम हे आपल्याला तुम्हाला माहितीच असेल, काही वर्षांपूर्वी खूप फेमस असलेलं हे चिंच स्टेडियम आहे.
संदीप,
आणि तिथेच मित्रांनो आज ओपन अंडरआर्मचे टुर्नामेंट घडवलेले आहे आणि ते आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्या साईडला मित्रांनो खूप सारे टीम आलेले आहेत म्हणजे खेळण्यासाठी. मित्रांनो, कासे, आरवली, ब्रुंबाडे ह्या गावातून प्रत्येक गावातली इथे टीम खेळली खेळलेली आहे. आणि आज इथे पहिल्यांदाच असा प्रयोग आहे की ओपन अंडरआर्मची टुर्नामेंट आहे आणि ते आपल्याला पाहायला मिळते. आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून छोटासा ब्लॉग आहे, मिनी ब्लॉग, आणि तो मित्रांनो तुम्हाला कसा वाटेल तर तुम्ही नक्कीच सांगा. कारण मित्रांनो माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला काही ना काहीतरी नवीन पाहायला मिळतं आहे. आणि जी आजची जी नाईट अंडरआर्मची जी टुर्नामेंट आहे म्हणजे आरवली इथे घडवलेली आहे आणि ते आपल्याला पाहायला मिळते.
चला
कारण मित्रांनो पुढल्या साईडला छटकार पण आहे आणि त्या साईडने मित्रांनो एंट्री आहे, म्हणजे तिकडनं खेळणार आहेत आणि या साईडला समोर छटकार आहे. तर असा हा नवीन आपला ब्लॉग आहे, मिनी ब्लॉग.
चला, यानंतर होणारा सामना सोमेश्वर ए आणि मोर्या आरवली.
आणि जर मित्रांनो असं बघितलं ना तर शॉर्टी पण बोलला तर त्याच्यामध्ये नियम पण आहेत आणि ते नियम आपल्याला पाहायला लागणार आहेत आणि तिथून मग टुर्नामेंट आपण खेळणार आहोत.
चला सर्व खेळाडू नऊ नऊ खेळाडू मैदानामध्ये या. मोर्या आरवली कर्णधारानं नाणेफेकीसाठी मैदानामध्ये यायचं आहे आणि सोमेश्वर आरवली.
कारण मित्रांनो ओव्हर टाकून शॉर्टीमध्ये आपल्याला बॉलिंग करायचे आणि जर बॅटिंग केली तर स्टेपी बॅटिंग करायचे.
यानंतर आजच्या दिवसातील दुसरा सामना विलास, सामन्याला सुरुवात होते.
आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला पुढे फिल्डर म्हणजे फिल्डर नऊ फिल्डर आहेत आणि प्रत्येक दोन्ही टीममध्ये नऊ नऊ प्लेअर असणार आहेत आणि त्याच्यामध्ये हरजीत असे होणार आहेत.
मोर्या आरवली आणि सोमेश्वर आरवली ए मैदानामध्ये कर्णधाराने जायचंय नाणेफेकीसाठी.
आणि त्याचं नियोजन आपलं आहे ना, तर आज तिथे सोमेश्वर इथे मैदानामध्ये पाहायला मिळतं आहे चिंच स्टेडियममध्ये. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही नक्कीच सांगा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी पाहू.
काल झालेल्या प्रत्येक सामना या स्पर्धेचं स्वरूप आहे एक गाव व एक वाडी असं या स्पर्धेचं स्वरूप असेल.
पाहू.
प्रत्येक सामना हा हँडलॉक पद्धतीने खेळवला जाईल आणि प्रत्येक संघात फक्त नऊ खेळाडू या ठिकाणी खेळले जातील याची कृपया नोंद घ्या. उर्वरित जे नियम आहेत, जे मैदानामध्ये डिक्लेअरच्या स्वरूपात ज्या धावा आहेत किंवा षटकारांचा जो या ठिकाणी आलेख आखून दिलेला आहे, ते सर्व नियम पंच या ठिकाणी आपल्याला समजावून सांगतील मैदानामध्ये गेल्यावर. चला मग मिलिंद बोर्ड, आपला संघ या ठिकाणी कुठला असेल तर कृपया लवकरात लवकर आपण नोंदणी करून घ्या. तुम्हाला रेट आहे.
या कासेगावातून कृपया या दोन खेळाडू आपल्या मंडळाच्या वतीने आपला विनंती, आपण इथे यावं. हा विनोद. सोमेश्वर आरवली या संघाच्या बाजूने नाणेफेकीचा कौल केलाय आणि निर्णय कळवा, निलेशजी निर्णय कळवत आहे. सोमेश्वर आरवली आपला निर्णय कळवा. क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय मोरी आरवली या संघाला. पाचशे रुपये प्रवेश फी आहे. आणि सुनीलजी नवीन संघ दाखल होतोय केदारनाथ आरवली.
मॅच होणार आहे सोमेश्वर आरवली आणि मोरिया आरवली ह्या दोन दोघांमध्ये आपल्याला आहे ना लढत पाहायला मिळणार आहे.
संघ मालक गोट्याशेठ गुरव यांचा या संघ या ठिकाणी दाखल झालेला आहे.
आणि ती लढत मित्रांनो अशी असणार आहे ना तर भन्नाटमध्ये, कारण मैदान आहे म्हणजे असं बोललं ना जी पहिली टुर्नामेंट आहे ती आरवलीमध्ये आपल्याला आयोजित केलेली आहे ओपन अंडरमची.
वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. जर कोणता नवीन संघ या ठिकाणी दाखल झाला असेल तर कृपया आपण आल्याची नोंद घ्या, अशी सर्व सर्वांनी नम्र विनंती आहे.
आणि ती टुर्नामेंट मित्रांनो आज आपल्याला पाहायला मिळते आरवलीच्या मैदानामध्ये.
सतीश अंबोरे आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर या.
हे मित्रांनो इथलं स्टेडियम आहे ना ते मित्रांनो चिंच स्टेडियम म्हणून ओळखलं जातं आणि आता पण त्याच मैदानात चिंच स्टेडियम म्हणून ओळखलं जाते.
सतीश अंबोरे.
आणि चिंच स्टेडियममध्ये आपली ही पहिलीच टुर्नामेंट आहे ओपन अंडरमची आणि ती पाहायला मिळते.
चला पंच प्रशांत
आणि तर मित्रांनो एक गाव एक वाडी असा हा संघ इथे आयोजित केलेले आहेत.
सोमेश्वर आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्या. आपल्यामुळे सामन्याला विलंब होतोय.
कारण मित्रांनो काही ठिकाणी सर्व मिक्स पोरं खेळतात, मग त्याला खेळायला मजा नसते.
निलेशजी सामन्याला विलंब होतोय, क्षेत्ररक्षण सजवून घ्या.
आणि जे एक गाव एक वाडी ह्याच्यातून आहे ना मित्रांनो खूप धमाल असणार आहे.
नक्कीच संकेतची केदारनाथ काशी संघाचं देखील या ठिकाणी आगमन झालंय.
कारण मित्रांनो असंच हे मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतं यूट्यूबच्या माध्यमातून आणि कोकणातील आपल्याला हा असा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतोय.
बरेच दिवसांनी केदारनाथ संघ या ठिकाणी आक्रमण करतोय, आगमन करतोय आपल्या या ठिकाणी सोमेश्वर क्रीडा मंडळाच्या.
ज्या संघाचा गेली अनेक वर्ष अनेक खेळाडू ज्या संघाने घडवले, नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेमध्ये
विण्या विण्या
ज्या संघाचं नाव अजूनही कायम आहे केदारनाथ कासे या संघाचं आगमन झालंय मंडळाच्या वतीनं. आपला हार्दिक स्ट्राईकला बाबू आणि नॉन स्ट्राईकला सोप्या. गोलंदाजीसाठी पहिल्या षटकात वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघामार्फत पहिलं षटक घेऊन आला मिलिंद. फिरकीचा जादूगार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो मिलिंद भुवड. चला पंच सामन्याला विलंब होतोय. चला
मिलिंदचा पहिला चेंडू मोठ्या टाकलेला चेंडू आहे. पहिला एक धाव, दुसरी धाव घेतो का स्वप्नील बाद होतो का बघूया. रनआउट करण्याचा प्रयत्न आहे, पंचांकडे दाद मागले आणि फलंदाज बाद होतोय. पहिला धक्का बसतोय मोरिया आरवली संघाला स्वप्नीलच्या स्वरूपात संकेतजी.
सुंदर गोलंदाजी आणि तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. आणि आणि केदारनाथ कासे दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. केदारनाथ आरवली आणि केदारनाथ कासे. यानंतर होणारा सामना तिसरा सामना केदारनाथ आरवली केदारनाथ कासे दोन्ही संघांनी तयार राहा.
पुन्हा एकदा मिलिंदचा पुढचा चेंडू पंचांच्या उजव्या बाजूला मारा करतोय. डावरुका फलंदाजासमोर मिळूच्या दिशेने मारला चेंडू, एक चौटी धाव घेतो का बघूया. आणि एक चौटी संकेतजी.
सुंदर गोलंदाजी, सुंदर फटकेबाजी, बघूया किती धाव प्राप्त होत आहे. एक धाव डिक्लेअर स्वरूपात एक धाव, एका धावेनं संघाच्या धावसंख्या तयार राहा. सामना सुरुवात होते, धावसंख्या झाली तीन. पुढील चेंडू, सुंदर फटकेबाजी, चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. एका आणि एकूण दोन धावा. दोन धाव्याने संघाच्या धावसंख्येत भर. धावसंख्या झाली पाच, एक गडी बाद पाच. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे.
विघ्नेश उर्फ बाबू अतिशय पोटक फलंदाज, त्याला मी प्रत्येक मैदानामध्ये म्हणतो आयकॉन प्लेअर. मिलिंदचा चेंडू कसा घेतोय तो बघूया. मिळवच्या दिशेने माने चेंडू आहे आणि किती धावा, पंचांचा इशारा येतोय, चार धावा. गगनचुंबी चौका असं म्हटलं नाही, सुंदर असा पंचणीने मारलेला हा चौका आहे.
षटकाच्या समाप्ती खेळ चालू असताना मोरी आरवली या संघाची धावसंख्या झाली नऊ. बघूया आणि या सहा धावा.
गगनचुंबी षटकार आणि दरम्यान षटक देखील संपताय.
पहिल्या षटकाच्या
बघूया किती धावा जमवतात. पहिला चेंडू हा व्हाईट चेंडू अवांतर धावानं एक भर पडते, धावसंख्या पोचते.
धावसंख्या झाली सोळा. सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. एक धाव पूर्ण करतोय, दोन धावा पूर्ण केल्या आहेत. दोन धाव्याने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. धावसंख्या झाली अठरा. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. मोरी आरवली या संघाची धावसंख्या झाली अठरा. बघूया पुढील चेंडू निलेशांचा दादूसाठी. सुंदर फटकेबाजी बघूया झेलबाद होतोय का आणि फलंदाज बाद. दुसरा धक्का बसतोय. अठरा या धावसंख्येवर मोरी आरवली या संघाला सामन्याला सुरुवात होईल. हा सामना संपल्यानंतर
सामन्याला सुरुवात झाली. पुन्हा एकदा निलेशचा पुढचा चेंडू लेगसाईडच्या दिशेने वळवला चेंडू, एक धाव पूर्ण करतोय, दुसरे धाव चेंडू रनआउट होतो का बघूया. आणि दोन धावा बाबू पूर्ण करतोय. दोन धावेनं मोर्या संघाच्या धावफलकमध्ये भर पडते. धावसंख्या होते ती वीस. बघूया सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात आहे. पुढचा चेंडू पुन्हा एकदा मिडलच्या दिशेने मारलेला चेंडू आहे. एक धाव पूर्ण करतोय, दुसरी धाव पूर्ण करतो का बघूया. आताच्या पंच धावा किती आहेत? दोन धावा.
धावसंख्या असताना मोरी आरवली या संघाची धावसंख्या झाली बावीस. बघूया सुंदर फटकेबाजी, एक धाव पूर्ण करतोय. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. फलंदाज धावबाद होतोय. आताची एक धाव. धावसंख्या झाली तेवीस. चला पुढचा चेंडू निलेशांचा बाबूसाठी बघूयात. फलंदाज बाद. चौथा धक्का बसतोय. तेवीस या धावसंख्येवर मोरी आरवली या संघाला.
दरम्यान षटक
आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर मोर्या आरवली या संघाची धावसंख्या आहे चार गडी बाद तेवीस. सात चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. बघूया सहा चेंडूमध्ये किती
संकेतची
सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. अमितच्या माध्यमातून खराब क्षेत्ररक्षण होत आहे. दोन धावा प्राप्त केल्या आहेत. दोन धाव्याने संघाच्या धावसंख्येत बदल झालाय. धावसंख्या झाली पंचवीस. शेवटच्या षटकाचा खेळ चालू आहे. धावसंख्या झाली पंचवीस. सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. एक डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव. धावसंख्येत बदल. धावसंख्या झाली सव्वीस.
काय यश मोड यांचं कसा समाचार घेतोय मोरी आरवली बघूया. आणि हा सुनतोय काय सांगाल?
नक्कीच सुंदर गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. पुढचा चेंडू सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. बघूया
आणि
चार धावा. चार धाव्यानं संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. तर संघाची धावसंख्या झाली एकतीस. शेवटच्या षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. बघूया किती धावांचा डोंगर या ठिकाणी उभारला जातोय.
याचा पुढचा चेंडू
खराब चेंडू. एका धावेनं संघाच्या धावसंख्येत बदल, धावसंख्या झाली एकतीस. सुंदर फटकेबाजी बघूया.
चार.
चार धावा. चार धाव्यानं संघाच्या धावसंख्येत बदल झाला. धावसंख्या झाली पस्तीस.
अविनाश सनम हा आयकॉन प्लेअर आहे, आयकॉन प्लेअर आहे. टेस्ट घेतली जाते कारण परवाच्या परफॉर्मन्स मध्ये मॅच मध्ये थोडस खराब गोलंदाजी त्यांनी
चेंडू एका धावेनं संघाच्या धावसंख्येत बदल झालाय आणि या सहा धावा धावसंख्या वाढते. धावसंख्या झाले बेचाळीस. सामना सुरुवात होते. सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. एक धाव. एका
करण्याचा प्रयत्न दिसतोय. बाबू याचा पंचाच्या उजव्या बाजूला मारा करतोय. योगेशसाठी एक नवरुका फलंदाज एकच धावेवर समाधान म्हणाले. मिडमच्या दिशेने मारला होता फटका. आताच्या दोन धावा, हा एकच आहे ना, धावसंख्या झाली ती दोन. बघूया पुन्हा एकदा यशसाठी पहिला चेंडू उत्तम फटका मारण्याचा प्रयत्न आहे. झेल टिपतो स्वप्नीच्या हातामध्ये अचूक झेल टिपलेला आहे आणि फलंदाज बाद होतोय. फार मोठा धक्का मानावा लागेल संख्येची
धावसंख्या झाली दोन. सुंदर फटकेबाजी बघूयात. फलंदाज बाद. सलग दुसरा धक्का बसतोय. दोन या धावसंख्येवर सोमेश्वर ए या संघाला.
साठी आलाय तो विशाल.
घरच्या मैदानावर सनम घरात परतलाय.
नक्की
चला आणि आता षटकारांचा बादशाह ज्याच्या आग्रहाखातर ही ओपन अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी आयोजित केले तो विशाल.
सुंदर फटकेबाजी करण्याचा प्रयत्न होता.
धावसंख्या थांबले. धावसंख्या झाले फक्त दोन. सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते आणि एका धावेनं समाधान. पहिल्या षटक अजूनही तीन ते चार षटकार या ठिकाणी. ह्या षटकामध्ये तीन षटकारांची गरज आहे. फलंदाज बाद चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. फलंदाज बाद होतोय विशालच्या रूपानं.
नक्कीच संख्येची बघूया. उत्तुंग फटका मारण्याचा प्रयत्न आहे. सूरज बोडेच्या बॅटमधून निघालेला हा पहिला षटकार.
धावसंख्येत बदल. तर कुठेतरी आपण सामन्यामध्ये राहू. सोमेश्वर ए उया पुढचा चेंडू. सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. एका एक धावना डिकल्याच्या सुरुवात.
निकल्याच्या स्वरूपात एक धाव मिळते.
धावसंख्या झाली दहा.
आक्रमक फलंदाज त्याचे लाखामध्ये गणती केली जाते तो सूरज. बघूया झेल टिपतो काय आणि या ठिकाणी अचूक झेल टिपलाय. सूरज देखील बाद होतोय.
पुढील धक्का बसतोय सोमेश्वर आयकॉन प्लेअर कर्णधार सोमेश्वर क्रीडा मंडळाचा संदीप.
नक्कीच नक्कीच संदीप, या स्पर्धेमध्ये कुठेतरी आपलं अस्तित्व या ठिकाणी टिकवायचं असेल तर आपल्याला धावा या ठिकाणी प्राप्त कराव्या लागतील. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे, धावसंख्या झाली दहा. तेहतीस धावांची गरज आहे अजूनही तेहतीस धावा. सोमेश्वर ए.
सुंदर असा चेंडू टाकलाय.
सुंदर सुंदर गोलंदाजी आशिषच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळते. योगेश आणि संदीपची जोडी मैदानात.
सुंदर ठेवलेला चेंडू आहे. काय करतं बघा, चांगलं क्षेत्ररक्षण स्वप्नील कडून पाहायला मिळतंय. रनआउट होतो का काय? आणि डायरेक्ट हातवर येतोय, पंचांचं बोटवर होत आहे आणि संदीप बाद होतोय.
दोन षटकांचा खेळ संपतोय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर सोमेश्वर ए या संघाची धावसंख्या झाली अकरा. विजयाचा षटकार या ठिकाणी मारतो का?
पुढील होणारा सामना आहे
सुंदर सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते.
संकेतजी, पुढील होणारा सामना आहे केदारनाथ आरवली वर्सेस केदारनाथ काशे. दोन्ही संघांच्या संघनायकांना विनंती असेल आपण या ठिकाणी समालोचन कक्षाच्या समोर टॉससाठी यायचे.
झेल सुटलाय. चार चेंडू आणि बत्तीस धावा. चार चेंडू आणि बत्तीस धावा.
अप्रतिम गगनचुंबी षटकार योगेशच्या बॅटमधून निघाला हा डावरू का फळ. संख्या होते ती सतरा. सतरा म्हणजे खतरा कोणाला होते बघूया. योगेश काय करतोय आणि अकरा मोठा सुंदर टाकलेला चेंडू आहे. दादू एकच दादूचा पुढचा चेंडू सुंदर टाकलेला चेंडू आहे. मिलिंद देखील सत्तर.
जर कोणता नवीन संघ या ठिकाणी दाखल झाला असेल तर कृपया विनंती आहे आपण या ठिकाणी नावनोंदणी करून घ्या.
तर मंडळी सोमेश्वर आरवली आणि मोरिया आरवली या संघांमध्ये मित्रांनो आहे ना मोरिया आरवली हे संघ विजय झालेला आहे आणि आता दुसरा संघ पाहायला मिळणार आहे केदारनाथ आरवली आणि केदारनाथ कासे.
बघा किती वर्षाचा अनुभव आहे मला माहित नाही नाना, पण एक आयकॉन प्लेअर या ठिकाणी मैदानात जाताना दिसतोय. कमीत कमी तीस ते पस्तीस वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असावा.
तर पुढे पण पाहू थोडीशी मजा.
बघूया काय.
चला सामना सुरुवात करा. तीन षटकांचा सामना, केदारनाथ आरवली आणि केदारनाथ कासे. फलंदाजी संघ आहे केदारनाथ कासे. पहिला चेंडू खराब, एका धावेनं श्री श्री गणेश होतोय. केदारनाथ कासे या संघाची धावसंख्या एक. सुंदर फटकेबाजी बघूया. झेलबाज आणि एका धाव दोन धावा पूर्ण केल्या. दोन धावेनं संघाच्या धावसंख्येत भर, धावसंख्या झाली तीन. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. गोलंदाजीसाठी आहेत स्वतः मालक, संघ मालक मोठ्या शेठ. परत एकदा खराब चेंडू, एका धावेनं संघाच्या धावसंख्येत भर, धावसंख्या झाली चार. केदारनाथ कासे आणि केदारनाथ आरवली या दोन संघादरम्यान चालू असलेला सामना. पुढील चेंडू सुंदर गोलंदाजी, चांगलं फटकेबाजी पाहायला मिळते. एक धाव पूर्ण केले, दोन धावा पूर्ण केल्या आहेत.
धावसंख्येत भर, धावसंख्या झाले सहा.
संकेतजी, एसटी रिक्षाची गडबड बघा काय आहे, काय तळमळ दिसते या या वयात देखील चेंडू पकडण्याची तळमळ बघा, अप्रतिम अशी तळमळ एसटी रिक्षाची पाहायला मिळते.
पॅन्ट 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 घालून, ट्रॅक घालून आलं असतं तर बरं झालं असतं. अप्पा सुंदर फटकेबाजी आणि हा उत्तुंग षटकार.
गगनचुंबी षटकार.
सहा धाव्याने संघाच्या धावसंख्येत बदल झालाय. धावसंख्या झाली बारा. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे.
चला सूरज बोर्ड, भावी सूरज बोर्ड इकडे बाजूला या. झेल टिपतो काय बघूया. थोडस या ठिकाणी वादाचा अडचण येते. दोन धाव पूर्ण, दुसरी धाव करतो काय बघूया. पंचांचा इशारा येतोय, फलंदाज पाच रन आउट होतोय.
दोन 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 धावा पूर्ण केल्यात. धावसंख्येत बदल झाला. धावसंख्या सुंदर फटकेबाजी बघूया. झेल सुटलाय.
या कडून अपेक्षा नव्हती, बरेच दिवसांना मैदानात आलाय.
धावा धावा पंच तीन धावा ना आणि तीन धावा पूर्ण केल्या. धावसंख्येत बदल झाला. धावसंख्या झाली सतरा.
टेन्या का शांत झालाय आज? काहीतरी मला वाटतं शांततेचं वादळ तिथं आलंय. परवा आक्रमक झाला होता. बघूया, सामन्याला सुरुवात होते. महेंद्र शेठ गुरु यांच्या पुढचा चेंडू उत्तुंग मार्ग पडता गगनचुंबी षटकार होतो का बघूया. आणि ह्या सहा धावा, सहा धावेने धाव फलक पुढे सरकताय. त्रिमूर्ती आरवली संघाचं या ठिकाणी आगमन झालंय. नाव नोंदणी केल्या गेले. आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
आणि चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय समोरच्या माध्यमातून. फलंदाज बाद होतोय. तेवीस या धावसंख्येवर दुसरा धक्का बसतोय. धावसंख्या थांबले. धावसंख्या झाले तेवीस. वेदांता सावर्डे आपलं सुद्धा मनपूर्वक हार्दिक स्वागत. चांगली फटकेबाजी, फलंदाज बाद. सच्चाच्या हातातून
एक चांगलं पुन्हा एकदा स्टेटच्या दिशेने वळवलं चेंडू आहे आणि हा सहा धावा, गगनचुंबी षटकार. सहा धावानं काशी संघाचे धाव फलक पुढे सरकताय. धावसंख्या झाली ती काशी संघाला पंचाच्या डाव्या बाजूने मारा करताना दिसतोय. सुंदर टोलवलेला चेंडू आहे. एक धाव पूर्ण करतोय बघूया. दोन धावा पूर्ण करताना दिसतोय. तीन धावा.
तीन धावा. धावसंख्या झाली एक्केचाळीस. शेवटच्या षटकाचा खेळ चालू आहे. धावसंख्या झाली एक्केचाळीस.
आलेल्या सर्व माझ्या खेळाडूंना विनंती असेल, आपली गाडी योग्य त्या ठिकाणी आपण पार करायची आहे. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय या ठिकाणी उमेश गुरव यांच्याकडून. एक डावरुका छोटासा खेळाडू आहे. बघूया कसं समाचार घेतोय. ऑफच्या लेगसाईडच्या दिशेने माले चेंडू आहे. सचिन भोर यांच्याकडे गेला. थोडंसं गचाल क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय, परंतु एकाच धावेवर समाधान मानायला लागणार आहे. धाव संख्या झाली चौपतावर आहे. किती धावा जमवतात शेवटच्या षटकात ते बघूया. आता मात्र उंच टोलवला चेंडू आहे. मिडऑफच्या दिशेने दिला चेंडू आणि या ठिकाणी पुन्हा एकदा झेल सुटतोय.
पंच किती धावा आहेत? असे संघाचं धाव फलक पुढे सरते. धाव फोर्टी सिक्स. पुन्हा एकदा स्ट्रेटच्या दिशेनं टोलवलेला चेंडू आहे आणि या चार धावा.
सर्वात उच्चांक धावसंख्या आजच्या दिवसातील. पाहूयात फलंदाज बाद. धावसंख्या थांबले, धावसंख्या झाले पन्नास. अशा तऱ्हेनं तीन षटकांचा खेळ संपतोय. सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. फलंदाज बाद होतोय, दुसरा धक्का बसतोय या ठिकाणी केदारनाथ आरवली या संघाला. उमेशसाठी सुंदर खराब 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 चेंडू, एक धाव. धावसंख्या झाले बावीस. फलंदाज बाद होतोय. धावसंख्या थांबले, धावसंख्या झाली बावीस.
भैया पुन्हा एकदा
सुंदर फटकेबाजी आणि या सहा धावा. धावसंख्या झाले अठ्ठावीस. अजूनही धावसंख्या झाली अठ्ठावीस. सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते आणि या फलंदाज बाद. चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. उदय.
टेण्या बघूया षटकारांचा पाऊस पडतो काय, काय करतोय बघूया. या ठिकाणी झेल सुटले. नक्कीच या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल. बारकू या ठिकाणी
धावसंख्या झाले तीस. कडून पाचशे एक रुपये.
त्याला नो टाकू नको, मॅच वाढव.
काहीतरी छेडछाड करावी लागणार आहे. षटकारांचा पाऊस पडावा लागणार आहे. चौकाराची आतिषबाजी करावी लागणार आहे. आणि हा वाईट चेंडू.
खराब चेंडू. समीकरण बदलते. सहा चेंडू वीस धावा. सहा चेंडू वीस धावा. सुंदर फटकेबाजी, बघूया झेलबाद होतोय का? बारकू बारकू बाद.
राहिला.
वीस धावा. नवीन संघ या ठिकाणी दाखल झाला असेल तर कृपया विनंती आहे, आपण नावनोंदणी करून घ्या, कारण निर्धाव चेंडू, वीस धावांची गरज आहे अजूनही आणि फलंदाज बाद झाला आहे. पण चला, पुढचा चेंडू. चांगली फटक्याची पाहायला मिळते, पण सामना झुकलाय तो केदारनाथचे या संघाच्या बाजूनं. सुंदर सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते समोरच्या माध्यमातून. पहिला षटकार समोरच्या बॅटमधून आणि बघूया फलंदाज झेल सुटतोय. अशा तऱ्हेनं केदारनाथ कासे हा संघ विजय झालाय. केदारनाथ आरवली, केदारनाथ कासे दोन्ही संघांना.